नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत मस्त असं तर्रीदार असं झणझणीत असं चिकनची रेसिपी. अगदी करायला सोपी पद्धत आहे. कमी साहित्यात मस्त असं हे आपलं तर्रीदार असं झणझणीत चिकन तयार होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की. अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला त्या वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. चिकन करायचं म्हणलं की सगळ्यात पहिले इथं मी अर्धा किलो एवढं चिकन घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे स्वच्छ धुवून त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. तर आधीच आपल्याला त्याला हळद आणि मीठ लावून ठेवायचं. आता त्यासाठी इथं मी आलं, लसूण आणि कोथिंबीरची अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि खड्या मसाल्यामध्ये तमालपत्र आणि दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. तर एवढंच आपल्याला घ्यायचं आहे, जास्त खडे मसाल्याचा वापरायचा नाही. आता इथं सगळ्यात पहिलं आपल्याला हे जे चिकन मॅग्नेशन करून ठेवलेलं आहे ना, तर ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्याच्यातच आता हे मी वाटण जे करून घेतलं होतं, जी पेस्ट करून घेतली होती ना, तर ते घालून घेत आहे आणि त्याला चांगल्या असं हाताने चोळून घेत आहे. तर हाताने चोळायचं जेणेकरून मस्त असं त्याला लागलं जातं. जर का तुम्ही इथं अर्धा एक तासासाठी ठेवलं ना असंच, तर मुरल्यावर खूप छान अशी टेस्ट लागते. पण जास्त वेळ नसेल तर तुम्ही पटकन केलं तरी चालेल. सगळ्यात पहिले आपण इथं आळणी पाणी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. तर पातेल्यामध्येच आपण चिकनची भाजी करणार आहे. तर त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यात तमालपत्र आणि दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. आता ह्याच्यात आपल्याला लगेच चिकन घालून घ्यायचं आहे. आता चिकन पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, मंद आचेवर छान परतून घ्यायचं आहे. चिकन चांगलं परतून झालं की आपल्याला लगेच त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. तर इथं तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे, जशी गावाकडच्या पद्धतीनं हे चिकन बनवते तशा प्रकारे सांगणार आहे. इथं तुम्ही अजिबात कुकरमध्ये हे चिकन बनवायचं नाही. कुकरमध्ये बनवलं का ना त्याची चव अशी जाते, टेस्ट अशी लागत नाही. त्याच्यामुळे इथं आपल्याला पातेल्यामध्ये शिजवायचं आहे. आता इथं मी एक अशी ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हेच पाणी आपल्याला गरम करून नंतर त्यात घालायचं आहे आणि लगेच घालायचं नाही. पाणी गरम झालं की त्याला खाली पाझरतं आणि तेच पाणी खाली चिकनमध्ये पडतं आणि तसं ते शिजतं. वरचं पाणी नाही घातलं तरी चालेल, पण तुम्हाला जर का आळणी रस्सा पाहिजे असेल ना तर तुम्ही ते पाणी ओतू शकता. आता इथं मी असंच हे पातेल्यावरती ठेवलेलं आहे आणि कमी गॅसवर इथं आता मी ठेवणार आहे, कारण फुल गॅस केला तर चिकन खाली लागू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला कमी गॅसवरच हे पाणी आहे ते गरम होऊन द्यायचं आहे. आता बघू शकता हे अशा प्रकारे हे शिजत आहे आणि आता ह्याच्यातलंच ते बघू शकता किती पाणी त्याला सुटलेलं आहे. पाणी न घालतासुद्धा त्याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे, कारण आपण इथं मिठाचा वापर केलेला आहे. आणि आता हे पाणी आहे त्याच्यामध्ये मी घालून घेते, कारण इथं मी आळणी रस्सा बनवणार आहे, त्याच्यामुळे यात मी पाणी घालून घेतलेलं आहे.
आता ह्याच्यात परत नंतर नाही घातलं तर चालेल, एवढ्या पाण्यामध्येच तुम्ही चिकन आहे ते शिजवून घेतलं ना तरी चालेल, पण चिकन हे आपल्याला कमी गॅसवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया, वाटण बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कांदा घेतलेला आहे, 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत. तर आपल्याला 4 ते 5 लोकांसाठी भाजी बनवायची असेल ना तर एवढं घ्यायचं. इथं मी अर्धा खोबरा जे खोबरं असतं ना ते घेतलेलं आहे. कोथिंबीर आवडीनुसार आणि आलं आणि लसूण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता इथं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी छोटी अशी कढई घेतलेली आहे. तर ही मी भाजण्यासाठीच वापरते, वाटण वगैरे भाजण्यासाठीच. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं तेल न घालता आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे, कारण खोबऱ्याला स्वतःच एक तेल असतं, त्याच्यामुळे तेल घालायचं नाही, असंच कोरडंच त्याला भाजून घ्यायचं आहे. हे तर फुल गॅस केला तरी चालेल, कमी गॅस केला तरी चालेल. आणि बऱ्याच वेळा काय होतं की जर आपण जर अर्धा खोबरा असतो ना तसंच गॅसवरती म्हणजेच जाळावरती भाजला ना तरीसुद्धा चालेल, पण तसं काय होतं आतून व्यवस्थित भाजला जात नाही, फक्त करपतो. त्याच्यामुळे असे तुकडे करूनच छान असे भाजून घ्यायचे. आता बघू शकता हलकासा त्याचा कलर आहे तो बदललेला आहे, हलकासे त्याला डाग पडत आहेत. तसं तसं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं खालचं खालचं करपू शकतं आणि वरचं तसंच राहू शकतं. त्याच्यामुळे सतत असं हलवून आपल्याला सारखं हे खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता 5 ते 6 मिनटं झालेले आहे, त्याचा कलर आहे तो बऱ्यापैकी चेंज झालेला आहे, बऱ्यापैकी आपलं खोबरं आहे ते भाजत आलेलं आहे. तर अजून थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जे पण कच्चं दिसत आहे ते व्यवस्थित असं भाजलं गेलं पाहिजे. आता खोबरं हे छान असं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता एक आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता सेम त्याच कढईमध्ये आपल्याला कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. कांद्यात मात्र इथं मी तेल घालणार आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, पटकन आपला कांदा आहे तो भाजला जातो. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी आता एक पळी एवढं तेल घालून घेते आणि फुल गॅसवरच आम्ही कांदा आहे तो भाजून घेते. फुल गॅसवर भाजल्यामुळे पटकन असा भाजला जातो. एवढंच की सतत आपल्याला हलवून घ्यायचं आहे, तरच हा कांदा आहे तो फुल गॅसवर व्यवस्थित भाजला जाईल. इथं बघू शकता आता कांद्याचा आहे तो हलकासा कलर बदललेला आहे. तर आपल्याला अजून पाहिजे तसा भाजलेला नाही, तर अजून आपल्याला कांदा आहे तो छान असा चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत बदलून घ्यायचा आहे. जर का तुम्ही कच्चाच घातला तर तुम्हाला वाटण आहे ते जास्त वेळ परतावे लागेल, त्याच्यामुळे हे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला वाटण हे छान असं व्यवस्थित भाजूनच घ्यायचं आहे. कांदा हा बऱ्यापैकी भाजत आलेला आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला जे आलं आणि लसूण घेतलं होतं ना तर ते घालून घ्यायचं आहे. कांदा पूर्णपणे भाजत आला का नाही मगच आपल्याला आलं आणि जो लसूण घेतलेला आहे ते घालायचं, जेणेकरून छान असं त्याच्यासोबत व्यवस्थित भाजलं जातं. जास्त पण आपल्याला करपवायचं नाही, ते फक्त हलकंसं त्याला डाग पडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि आलं लसूण भाजत आहे तोपर्यंत आपण जे खोबरं आहे ते थंड झालेलं आहे ते आता बारीक करून घेऊया. तर खोबरं आपल्याला सगळ्यात पहिले बारीक करून घ्यायचं, एकदमच कांदा आणि ते बारीक करायचं नाही, नाहीतर काय होतं खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले आपल्याला खोबरं आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं मी खोबरं आहे ते अशा प्रकारे एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आता इथं आपलं जे आलं आणि लसूण कांदा आहे ते पण छान असं भाजत आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण मुठभर कोथिंबीर घेतली होती ना तर ती घालून घ्यायची आहे. ती पण हलकीशी त्याच्यामध्ये गरम करायची आहे, जेणेकरून छान अशी टेस्ट लागेल.
आता ह्याच्यात तुम्हाला तीळ आवडत असेल ना तर तीळ घालू शकता किंवा जे फुटाण्याची डाळ असते ना तर तीसुद्धा घालू शकता. पण इथं मी जो काळा मसाला म्हणजेच मी एकदा तुमच्यासोबत एक शेअर केलेले ते व्हिडिओ जो आपण कुठल्या पण ह्याच्या भाजीमध्ये मसाला घालतो तो मी ह्याच्यात मी घालणार आहे. त्याच्यामुळे इथं मी जे तीळ आणि जे फुटाणे डाळ आहे ते घालणार नाही. आता इथं व्यवस्थित असं हे परतून घेतलेलं आहे. आता इथं जास्त आपल्याला भाजायचं नाही. तर आता इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता इथं आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि कांदा थंड होऊन द्यायचा आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता इथं बघूया आपलं चिकन आहे ते छान असं व्यवस्थित शिजलेलं आहे. तर परत पण नंतर ह्याच्यात मी पाणी घातलेलं होतं तर मस्त असं कलर पण आलेला आहे आणि छान असा वास सुटत आहे. मस्त असं आपलं हे चिकन आहे ते शिजलेलं आहे. तर आपण चेक करून बघूया शिजलं आहे का नाही. जास्त पण गाळ करायचा नाही, आरत कच्चं ठेवायचं. नंतर आपण रश्श्यामध्ये पण थोडंसं त्याला शिजवणार आहे, त्याच्यामुळे जास्त नाही शिजवायचं. तर बघू शकता बऱ्यापैकी हे शिजलेलं आहे. आता इथं आपण गॅस बंद करून घेऊया आणि जे वाटण आहे ते पण आपण वाटून घेऊया. आता हे जे वाटण आहे ते पण थंड झालेलं आहे. आता इथं आपण हे वाटण आहे त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याच्या खोबऱ्यामध्येच आपण हे वाटण घेऊन घेऊया. इथं बघू शकता अशा प्रकारे इथं मी आता वाटण वाटून घेतलेलं आहे. मस्त असा त्याचा कलर आलेला आहे. जास्त असं कच्चं दिसत नाही किंवा जास्त करपट दिसत नाही. तर अशा प्रकारचं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता इथं आपण लगेचच भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी मी सेम तेच पातेलं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही तर तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त घालू शकता. तुम्हाला किती घालायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही तेलाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथं आपलं तेल गरम झालं की जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ना तर ते लगेच ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं तापलं की लगेच आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे, तोपर्यंत घालायचं नाही. मस्त छान असा तडका बसतो. आता संपूर्ण ह्याच्यामध्ये मी वाटून घालून घेतलेलं आहे आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे. तर कमी गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी हे वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण आहे ते आता परतून झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला सुके मसाले आहेत ते घालायचे आहेत. तर जास्त पण परतवायचं नाही कारण आपण मसाले पण परतून घेणार आहे. तर इथं मी आता जे घरचं काळं तिखट असतं ते मी 2 ते 3 चमचे घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. मिरची पावडर घेतलेली आहे तर ही मिरची पावडर आपल्याला कलरसाठी वापरायची आहे, तर मी ते 2 चमचे घालत आहे. आता इथं आपल्याला धना पावडर आहे ती घालायची आहे. तर धना पावडर पण मी 2 ते 3 चमचे घालणार आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला गरम मसाला आहे तो घालायचा आहे. तर इथं मी गरम मसाला 1 चमचा घालणार आहे, जास्त घालायचा नाही. आता इथं हे सगळे मसाले घालून झाले. आता छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला म्हटलं होतं जो मी गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं जो मसाला करायचा तर तो मी घालून घालणार आहे. तर इथं कोणी याला काळं तिखट पण म्हणतं. तर इथं मी ती 2 चमचे घातलेले आहेत, त्यानेसुद्धा आपली भाजी खूप छान अशी लागते, मस्त अशी टेस्ट येते. आता इथं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला हा जो वाटण आहे ना तर ते आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला जे चिकन आहे ते घालायचं नाही, नाहीतर काय होतं मग पाहिजे तशी तरी येत नाही आणि टेस्ट पण लागत नाही. त्याच्यामुळे छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत हे वाटण आहे ते परतून घ्यायचं आहे.
आता इथं आपलं वाटण आहे ते छान असं परतून झालेलं आहे. तर बघू शकता त्याला तेल आहे ते साईडला सुटलेलं आहे. आता लगेच आपण जे चिकन घेतलेलं होतं ना तर ते घालून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडंसं चिकन आहे ते सुकं करायसाठी ठेवलेलं आहे आणि थोडंसं आता रश्श्यामध्ये घालून घेते. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि फुल गॅसवर चांगले खळखळून उकळून द्यायची आहे. आता पाण्याची गरज अजून आहे, त्याच्यामुळे इथं मी गरमच पाणी घालणार आहे, तर थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आता इथं मी आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहे. तर इथं मी गरम करून घेतलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आपण जेव्हा आळणी पाणी काढताना त्याच्यात मीठ टाकलेलं असतं, त्याच्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, छान अशी तर्री आलेली आहे. तर आता एक उकळून द्यायची आहे. रश्श्याला चांगली खळखळून उकळ आलेली आहे. आता इथं आपण फुल गॅस होता तर आता कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवर चांगले आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी ही भाजी आहे ती छान अशी शिजवून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि इथं मी आता गॅस बंद केलेला आहे. तर बघू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे, कलर पण अप्रतिम आलेला आहे. मस्त अशी आपली इथं ही चिकनची भाजी तयार झालेली आहे. तर आता मार्गशीर्ष चालू होत आहे आणि 2 दिवस राहिलेले आहेत खायला, तर त्यासाठी इथं तुम्ही लगेच अशा प्रकारची ही चिकनची रेसिपी करून बघा, अगदी सोपी पद्धत आहे. तर चला आता गॅस बंद करून घेतलेला आहे. आता ही भाजी आपण खाली उतरून घेऊया. तर अशा प्रकारे आपली चिकनची भाजी तयार झालेली आहे. त्यासोबत इथं मी थोडं सुक्कं पण केलेलं आहे, ते पण आपलं रेडी झालेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.